नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीच या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा मित्रांनो, बुलढाणा आरोग्य सेवक प्रश्नपत्रिका दोन हजार पंधरा सालीची आपण पाहणार आहोत. सर्व बघा मराठी या विषयाचे प्रश्न आहेत. मराठी विषयाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. तर बघा काल आपण एक लेक्चर पाहिलं होतं, तांत्रिकचं लेक्चर होतं, महत्त्वाचे सामान्य विज्ञान यावरती ते प्रश्न आपण पाहिले होते. तर बघा तेही लेक्चर पाहून घ्या, तेही पी वाय क्यू जे लेक्चर होतं आपण पाहिलं होतं. तर यामध्ये पण आपण जे महत्त्वाचे पी वाय क्यू आहेत बुलढाणा आरोग्यसेवक याच्या या जिल्ह्यासाठीचे, तर ते आपण पाहणार आहोत. तर बघा सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करायचा आहे. नेमकं प्रश्न आपल्याला मराठीचे कसे विचारले जातात, या प्रश्नांची काठिण्य पातळी कशी आहे किंवा मागील वर्षीचे पण काही प्रश्न जशास तसे परीक्षेला येत असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर नेक्स्ट आपण प्रश्न जे आहेत पाहून घेऊया, कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, ग ल ठोकल ठोकळ यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली नाही? तर बघ प्रश्न आपल्याला सर्वांना नीट वाचायचे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन पण एकदा नीट पाहून घ्यायचे आहेत. तर बघ इथं काय विचारलं नाही विचारलेलं आहे, ग ल ठोकळ यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली नाही? तर बघ उत्तर आहे श्रावण मेघ ही जी कादंबरी आहे त्यांनी लिहिली नाही. आणि ग ल ठोकळ यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या आहेत गाव, गुंड, टेंभा आणि ठिणगी या तिन्ही पण आहेत. श्रावण मेघ ही त्यांनी लिहिलेली कादंबरी नाही आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. तर बघा ही पूर्ण पी डी एफ लेक्चर झाल्याच्या नंतर आपल्याला जे आपल्या टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर बघा दुसरा प्रश्न आहे, खालील वाक्यात आलेले विरामचिन्ह पर्यायातून ओळखा. तर बघा विरामचिन्ह ओळखायचं आहे आपल्याला या वाक्यामधील. तर समोर समोर वाळवंट पसरलं होतं क्षितिजापर्यंत. तर बघा इथं कोणतं उत्तर या प्रश्नाचं असणार आहे? तर बघा ऑप्शन आपल्याला दिलं आहे संयोग चिन्ह, अपूर्णविराम, त्यानंतर अर्धविराम, अपसरण चिन्ह. तर इथं आपल्याला उत्तर असणार आहे अपसरण चिन्ह इथं या वाक्यामध्ये विच दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा तिसरा क्वेश्चन आपल्या समोर आहे, खालील पै पैकी पर्यायी शब्दाची चुकीची जोडी असलेला पर्याय ओळखायचा आहे. तर पर्यायी शब्द दिलेला आहे देखणी, देखणे, दृष्टी, गोरटे, उजळ, तरुण, जवान, तर्क, कल्पना. तर बघा इथं चुकीचा शब्द विचार आपल्याला सांगायचा आहे यापैकी. तर चुकीचा शब्द आहे बघा गोरटे आणि उजळ. देखणे, दृष्टी, तरुण, जवान, तर्क, कल्पना ही बरोबर शब्द आहेत, बरोबर शब्दांच्या ह्या जोड्या आहेत.
त्यानंतर चौथा क्वेश्चन आहे, खालीलपैकी वाक्प्रचाराचा अर्थ पर्यायातून निवडा. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचा क्वेश्चन हा तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा मित्रांनो, वाक्प्रचार म्हणी यावरती प्रश्न तुम्हाला नेहमी विचारले जातात आणि वाक्प्रचार म्हणी यावरती बघा वाक्प्रचार आपण जवळपास पंच्याहत्तर वाक्प्रचाराचं लेक्चर घेतलेलं आहे. त्यानंतर म्हणी आपण एकशे दहा म्हणींचं लेक्चर घेतलेलं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन, या दोन्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन दोन्ही लेक्चर पाहून घ्या नक्कीच. मागील जे आरोग्य विभाग गट डच परीक्षा झाली होती त्यामधील प्रश्न जे आहेत त्यामध्ये आले होते, तर नक्की ती लि लिंक खाली दिलेली आहे, तर ते लेक्चर नक्की पाहून घ्या. तर चौथा क्वेश्चन काय आपला, तर वाक्प्रचार विचारला आहे तारे तोडणे. तर बघा तारे तोडणे म्हणजे काय, उगाच काही पण बोलणे, वेड्यासारखं बोलणे. तर बघा फेकू आपण त्याला म्हणतो बघा, जे आहे काही पण वेड्यासारखं बोलतो त्याला आपण तारे तोडणे असं म्हणतो. एखाद्या वेळेस आपल्या मित्राला पण आपण म्हणतो जास्त तारे तोडू नको, अकलेचे तारे तोडू नको, असं पण आपण एखाद्या वेळेस म्हटलं असेल. तर बघा, तर नेक्स्ट आपण क्वेश्चन पाहूया. पाचवा क्वेश्चन आहे, उच्चाराप्रमाणे गटात न बसणारा शब्द कोणता? तर व उच्चाराप्रमाणे घंटा, थंडी, संरक्षण, पांढरा. तर उत्तर आहे संरक्षण हा शब्द गटामध्ये न बसणारा आहे. त्याच्यानंतर सहावा क्वेश्चन आहे, खालील अर्थाची म्हण ओळखा. तर बघा खालील अर्थाची म्हण ऐपतीप्रमाणे खर्च करावा. तर बघा खालील अर्थाची आता इथं म्हण विचारली तर म्हणीचं लेक्चर नक्की बघून घ्या, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर ऐपतीप्रमाणे खर्च करावा, तर ऑप्शन बघा इथं काय दिलेले आहे, तर थेंब थेंब सळेसा तळेसाचे अंथरूण पाहून पाय पसरावे, कोल्हा काकडीला राजी, झाकली मूठ सव्वा लाखाचे असे ऑप्शन आहे. तर बघा असे ऑप्शन दिलेत, तर यापैकी बघा आपलं बरोबर उत्तर असणार आहे अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीप्रमाणे खर्च करावा म्हणजेच काय, अंथरूण पाहून पाय पसरावे अशी ही या अर्थाची म्हण आहे. तर नेक्स्ट बघा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, खालीलप्रमाणे तद्भव शब्द ओळखा. तर बघा खालीलप्रमाणे तद्भव शब्द ओळखायचा आहे, पृथ्वी, कान आणि जल आणि ग्रंथ. तर या चारपैकी तद्भव शब्द कोणता आहे, तर तो आहे कान. लक्षात ठेवा, कान हा शब्द तद्भव शब्द आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर नेक्स्ट बघा क्वेश्चन आहे आठवा क्वेश्चन. तर बघा इथं आपल्याला संधी विग्रह विचारलेला आहे. तर बघा मराठी व्याकरणचा संधी विग्रह हा टॉपिक तुम्ही पाहिलेला असेल लेक्चर, तर नक्की याचं उत्तर देऊ शकता. तर बघा खालील अचूक संधी विग्रह विचारला आहे, म्हणजे बरोबर यामधील कोणता संधी विग्रह आहे तो आपल्याला सांगायचा आहे. तर बघा स्वल्प स्व प्लस अल्प, धनु प्लस विद्या, त्यानंतर अध प्लस मुख, मनो प्लस रंजक.
तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर बघा किती जण खरंच मराठी व्याकरणचं अभ्यास केलेला आहे. तर बघा दोन हजार चोवीस परीक्षेसाठी लवकरच आता वेळापत्रक पण प्रसिद्ध होणार आहे. तर बघा सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, यापैकी अचूक संधिविग्रह कोणता आहे. तर तर बघा नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहून घेऊया. नववा क्वेश्चन आहे, पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द कोणता आहे. तर बघा निश्चितपणे एकवचनी शब्द कोणता आहे, तिथं पहिला ऑप्शन आहे गाणी. तर बघा गाणीचं गाणे पण होतंय, तर हा तर नसणार आहे. तर नाणीचं नाणे होत आहे, राणीचं होत आहे का बघा, त्यानंतर खाणीचं खान किंवा खाणी असं होत आहे. तर निश्चितपणे एकवचनी शब्द कोणता आहे मग राणी हा शब्द आहे. लक्षात असू द्या, ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा दहावा क्वेश्चन आपल्या समोर आहे, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. तर अशुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहिला ऑप्शन बघा अपभ्रंश, त्यानंतर सूर्योदय, त्याच्यानंतर कस्तुरी मृग आणि अपरिहार्य. तर बघा अपभ्रंश हा पण बरोबर आहे, सूर्योदय असाच आहे, त्यानंतर कस्तुरी मृग हा शब्द अशुद्ध आपल्याला दिलेला आहे, अपरिहार्य हा पण शब्द बरोबर आहे. यावरती पण तुम्ही अभ्यास करायचा आहे, शुद्ध अशुद्ध शब्द तुम्हाला विचारले जात असतात. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. अकरावा क्वेश्चन आपल्या समोर आहे, खालील उदाहरण कोणत्या अलंकाराचे आहे असा प्रश्न आहे आणि उदाहरण दिलेलं आहे, काव्य अगोदर झाले नंतर जग झाले सुन झाले सुंदर रामायण आधी मग झाला जानकीवर. तर बघा यामध्ये काय अलंकार दिलेला आहे, काव्य अगोदर झाले नंतर जग झाले सुंदर रामायण आधी मग झाला जानकीवर. तर बघा इथं आपल्याला अतिशयोक्ती पाहायला मिळतो, अतिशयोक्ती अलंकाराचं हे उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. अतिशयोक्ती ऑप्शन क्रमांक चार बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर बारावा क्वेश्चन आपल्या समोर आहे, पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य कोणतं आहे. तर बघा आज्ञार्थी वाक्य विचारलं विद्यार्थ्यांनी हात जोडावेत ही तर विनंती झालेली आहे, आज्ञा इथं होत नाही. केव्हा आलात हा एक हा तर बघा इथं क्वेश्चन मार्क आहे म्हणजे हा प्रश्न झाला, केव्हा आलात. किती गोड आहे हा पेढा, तर इथं चिन्ह कशाचं आहे, तर हे तर असणारच नाही, उद्गार उद्गारवाचक चिन्ह आहे. देवा सर्वांना चांगली बुद्धी दे दे, तर हा बरोबर आपलं उत्तर असणार आहे. तर बघा आज्ञार्थी वाक्य कोणतं आहे मग ऑप्शन क्रमांक चार देवा सर्वांना चांगली बुद्धी दे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा क्वेश्चन, खालीलपैकी बहुव्रीही समासाचे उदाहरण कोणते आहे. तर बघा बहुव्रीही समासाचे उदाहरण कोणते आहे विचारलं आहे. तर बघा बहुव्रीही समासाचे उदाहरण खाली आपण ऑप्शन पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो बहुव्रीही जो समास आहे त्यामध्ये तिसरं पद जे आहे ते महत्त्वाचं असतं, लक्षात असू द्या, तिसरं पद महत्त्वाचं असतं. तर बघा ऑप्शन महादेव, घनश्याम, निळकंठ, रक्तचंदन.
तर बघा निळकंठ हे आपलं उत्तर असणार आहे. निळा आहे कंठ ज्याचा असा तो. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे निळकंठ. तर बघा निळा आहे कंठ ज्याचा असा तो, तर असं असेल तर याचं पद जे आहे तिसरं पद महत्त्वाचं आहे, त्यामुळे निळकंठ हे उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर चौदावा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, खालीलपैकी विरुद्ध अर्थी शब्दाच्या अचूक जोड्या कोणत्या आहेत? तर बघा खालीलपैकी विरुद्ध अर्थी शब्दाच्या अचूक म्हणजे बरोबर जोड्या कोणत्या आहेत त्या विचारलेल्या आहेत. कृपण, उधळ्या, अनुदुगार, उदार, ग्राह्य, त्याज्य, त्यानंतर प्राचीन, मध्ययुगीन. तर बघा ऑप्शन काय दिलेत आपल्याला, फक्त एक, फक्त दोन, फक्त एक आणि तीन, तीन आणि चार. तर बघा एक आणि तीन असं याचं उत्तर आहे. एक आणि तीन, कृपण, उधळ्या आणि तीन ग्राह्य, त्याज्य हे बरोबर उत्तर आहेत. अचूक विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. व खाली अधोरेखित शब्द कोणकोणते दिलेत तर इथं आपल्याला दिलेलं नाही, पण एक वाक्य दिलेलं आहे. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. विविध रंगाचे पतंग आकाशात वि विहरत होते. तर बघा विविध रंगाचे पतंग आकाशात विहरत होते. तर इथं बघा काय असू शकतं, पतंगला जे आहे अंडरलाईन असणार आहे. तर बघा पतंग हे कोणता शब्द आहे तुम्ही सांगायचं आहे. ऑप्शन खाली आपण पाहून घेऊ. लिंग सांगायचं आहे पतंगाचं, तर पुल्लिंग, स्त्रीलिंग, त्यानंतर नपुसकलिंग, उभयलिंग. तर बघा या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे पुल्लिंग. तर बघा ऑप्शन क्रमांक एक बरोबर असणार आहे. हा जो आहे पतंग, तो पतंग आपण म्हणतो तर तो असेल तर काय येणार मग पुल्लिंग. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि नेक्स्ट लेक्चरसाठी काय करायचे, सर्वांनी लाईक करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. तर सर्वांनी व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. धन्यवाद.